या विठ्ठल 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 या. तात्या थोडं मागे नाही हो गया. हे दोघे एकमेकांकडे पाहिलं परत.
नमस्कार, मी mandar jadhav म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका अधिराज.
नमस्कार, मी girija prabhu म्हणजेच तुमची लाडकी नित्या. आता तुम्ही बघितलं जाधवांच्या घरी वारकरी मंडळी आलेली आहेत आणि ते सांगतायत की दिव्यांची पूजा आहे आणि सगळं. तर खरं तर आता सगळं चाललंय की मी अधिराजला कधी सगळं आठवेल याची वाट बघते आणि मी प्रयत्न करते की त्याला लवकरात लवकर मागच्या जन्मातलं आठवावं, तो कोण होता, मी कोण होते, आमचं नातं काय होतं हे आठवावं. पण त्याच दरम्यान आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माई नाही आहेत आता. तर मला असं कळलंय की मागच्या जन्मातली एक व्यक्ती आहे आमच्या आयुष्यातली जी आता आमच्यासमोर येणार आहे, पण ती कोण आहे हे कळत नाहीये. त्यामुळे मला एक क्लू मिळतात आणि त्यातलाच एक क्लू या वारकरी मंडळींनी दिलेला आहे. तर मी आता त्यांनी जे सांगितलंय मी ती दिव्यांची पूजा करणार आहे, दिवे लावणार आहे आणि बघूयात मग तेव्हा मला काय क्लू मिळतोय,
आणि ती व्यक्ती कोण असणार आहे?
कोण असणार आहे हे तेव्हा तिथेच कळेल मला. तर असा हा सिक्वेन्स आम्ही आता शूट करतोय.
आणि तुम्ही बिहाइंड the scenes काही शॉर्ट्स बघितले असतील, किती धमाल मस्ती आणि किती सिरियसली आम्ही काम करतो ते.
<laughs>
आणि बट येस, ऑडियन्सचे खूप खूप आभार की आज 1100पेक्षा जास्त भाग झाले आहेत आमच्या मालिकेचे आणि अजूनही तेवढ्याच एक्साइटमेंटने, तेवढ्याच उत्सुकतेने ऑडियन्स प्रत्येक भाग पाहतात आणि ते क्युरियस असतात की पुढच्या भागात काय होणार आहे. So we are very blessed and we are very happy की आम्ही एवढ्या मोठ्या शोचा, sukh mhanje नक्की काय असतं या मालिकेचा एक छोटासा भाग आहोत.
सो I think याचं क्रेडिट कोठारे व्हिजनच्या टीमला जातं आफ्टर ऑल, कारण की जेव्हा आम्ही एक कुटुंब आहोत आणि आम्ही एका फॅमिलीसारखे आहोत.
<laughs>
ही एक मोठी फॅमिली आहे आणि या शोचं सक्सेस त्याच्या मागची लोकं आहेत. सो ही जी काही लोकं तुम्ही बघितली, त्यांच्यामुळे हा शो उभा राहिलेला आहे. आणि कोठारे व्हिजनची टीम एवढी छान आहे, एवढी सुंदर आहे आणि एवढी छान माणसं आहेत टीममध्ये, ज्याने सेटवर माहोल खूप छान असतो आणि सगळे आर्टिस्ट आम्ही सगळेच खूप कम्फर्टेबल असतो आणि it's like our second home. हा सेट म्हणजे आमचं दुसरंच घर आहे. सो जसं आत्ता गिरिजा म्हणाली की घरी जावंसं वाटत नाही, ते त्याचं रिझन हेच आहे की हे आमचं दुसरं घर आहे आणि इनफॅक्ट इथे आम्ही जास्तीत जास्त वेळ घालवतो, घरी फक्त झोपायला जातो.
हो.
<laughs> सो मजा येते सेटवर. आणि एक आम्ही रूल बनवला आहे की जर शॉट चालू असेल आणि कोणाचा फोन वाजला तर त्याला पार्टी द्यायला लागते.
हेच सांगणार होते मी आता.
<laughs> तर तो जो रूल आहे तो आम्ही सगळे स्ट्रिक्टली फॉलो करतो. जर कोणाचा शॉट चालू असताना फोन वाजला तर त्याला पार्टी द्यावी लागते. सो मग त्याच्यावर डिपेंड करतं त्याला काय ऑफर करायचं सगळ्यांना.
मग एक कॅडबरी पण असू शकते, छोटीशी चॉकलेट सुद्धा असू शकते.
काही 1 रुपयाचं चॉकलेट सुद्धा असू शकतं किंवा 1000 रुपयाचा केक असू शकतो.
असू शकते.
अधिराज आणि मंदारमध्ये साम्य, I think आपण स्वतः नाही सांगू शकत की आपण किती रिलेट करतो त्या कॅरेक्टरशी. I think समोरच्याचा पर्स्पेक्टिव्ह माझ्याबद्दल काय आहे आणि त्याला अधिराज आणि माझ्याबद्दल किती सिमिलॅरिटीज वाटतात, तर समोरची व्यक्ती जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकेल. पण एक गोष्ट जी मला अशी वाटली की अधिराज खूप लोकांना समजून घेणारा आणि खूप अंडरस्टँडिंग असा एक मुलगा आहे आणि मी सुद्धा प्रयत्न करतो की प्रत्येकाला समजून घेणं आणि प्रत्येकाची बाजू ऐकून घेणं आणि त्यानंतर त्याला जज करणं. सो I think हा एक गुण आहे जो आम्हा दोघांमध्ये सिमिलर आहे.
मालिका करत असताना आपल्याला एकच पात्र साकारण्याची संधी मिळते, पण आम्ही लकी आहोत कारण की आम्हाला एकाच मालिकेत दोन भूमिका साकारण्याची संधी मिळाली. ॲक्च्युली बऱ्याच भूमिका साकारण्याची संधी मिळाली, पण मेन तर दोन आहेत.
हो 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 बऱ्याच वेगवेगळे कॅरेक्टर्स केले.
तर आणि त्या दोन्हीही खूप वेगळ्या आहेत. म्हणजे पहिल्या सीझनमध्ये गौरी होती आणि आता सेकंड सीझनमध्ये नित्या आहे. तर मला दोन्ही कॅरेक्टर्सनी खूप शिकवलं आणि मी या 4 वर्षात त्या कॅरेक्टर्समधनं शिकले. गौरी जी होती ती खूप इमोशनल होती आणि खूप विचार करणारी, आणि एखादा व्यक्ती काही वागला तर त्याच्यावरती ती काही न रिॲक्ट करता ते शांतपणे सहन करणारी होती. तर मी सुरुवातीला <laughs> अशी होते. आणि आता नित्या जी आहे ती समजून घेणारी आहे, पण एखादी गोष्ट जर चुकीची घडतीये तर त्याच्यावरती रिॲक्ट होते, कारण ती चुकीची असते आणि त्याच्यानंतर काही अजून घडू नये या कारणास्तव ती रिॲक्ट होते. तिचं एक मत असतं ते ती मांडते. सो नित्यामधनं मी ही एक क्वालिटी शिकली आहे की ऑफकोर्स आपण समजून घेतलं पाहिजे, पण एखादी गोष्ट जर आपल्याला पटत नसेल, ती चुकीची असेल तर आपण रिॲक्ट केलं पाहिजे, आपलं मत त्याच्यावर मांडलं पाहिजे.
मला खेळायला आवडेल, <laughs> कारण मी लहान असताना माझ्या एजचं कोणीच नव्हतं, तर एकदमच लहान होते खूप, नाहीतर मग खूप एक 7-8 वर्षांनी मोठे होते आणि सगळी मुलंच होती. तर मग तेव्हा असतं ना की अरे तू मुलगी आहेस, मग तू आता नको जाऊ, सगळे मुलं खेळतायत. आणि मुलांचं जास्त करून असं क्रिकेट आणि फुटबॉल हे गेम्स असतात, तर ते तेव्हा ती मग भीती पण असायची की बॉल बसेल वगैरे.
मुलांचे गेम्स, मुलांचे.
<laughs> तर त्याच्यामुळे अशी खूप मी लहान असताना काही फार असं खेळायला वगैरे कधी गेली नाही, तर मला ते गेम्स खेळायला आवडतात.
<laughs> नाही, छान पाऊस पडतोय मागे आणि मला लहान असताना I remember मला पाऊस खूप आवडायचा, आता सुद्धा आवडतो. सो लहानपणी ती जी पावसात भिजायची मजा होती ना, ती मी आज कुठे ना कुठे मिस करतो. कारण की आता स्वतःला जपायचं असतं. पाऊस पडल्यावर आपण कुठे ना कुठे आजारी पडतो, पण मग शाळेला सुट्टी तशीही होते, <laughs> मग घरी बसून असतो. तर ते सगळे जे आफ्टर इफेक्ट्स आहेत ते सगळे आता मोठं झाल्यावर टाळतो आपण. पण लहानपणी त्या गमती जमती, पावसात भिजण्याची मजा, चिखलात लोळण्याची मजा. आणि I remember, I think मोठा होता होता मी फुटबॉल खेळायचो मैदानात. सो शिवाजी पार्क, दादरला मी तिथे राहायचो आणि पावसात आम्ही फुटबॉल खेळायचो, चिखलात लोळायचो, खूप धमाल करायचो. I think ते सगळं मी मिस करतोय. परत जर मला मागे जायचा चान्स मिळाला तर मी लहानच राहीन, मोठा होणार नाही.
बुवा, अहो खरं तर धन्य आम्ही झालो, आपण सगळे आमच्या घरात आलात म्हणून.
होय तर. अहो, तुमची सेवा करायला मिळाली, आमचं हे भाग्यच आहे म्हणा.
माऊली, अहो भाग्याचा हिशोब मांडणारे आम्ही कोण? ते त्याचं काम. विठ्ठलाचं नाव आपल्या मुखी आहे याच्यापेक्षा मोठं भाग्य ते कोणतं?
हिरोईनकडे पाहिलं तर कटेवरी उभा विटेवरी.
करकटेवरी उभा विटेवरी.
तर आजवर तुम्ही आम्हाला जशी साथ दिली आहे तशीच साथ यापुढे सुद्धा द्या. यापुढे सुद्धा खूप इंटरेस्टिंग एपिसोड येणार आहेत. जयदीप आणि गौरी यांचा पुनर्जन्म झाला आहे, तर अधिराजला ते सगळं आठवेल का? आता माई मालिकेत नाही आहे, तर अजून कुठलं नवीन कॅरेक्टर या मालिकेत येणार आहे आणि अजून काय काय नवीन नवीन गोष्टी घडणार आहेत मालिकेत, तर हे सगळं पाहण्यासाठी आमची मालिका बघत राहा. सुख म्हणजे नक्की काय असतं, रात्री 11 वाजता स्टार प्रवाह.
त्याचबरोबर असे काही गमतीशीर व्हिडिओज बघण्यासाठी कोठारे व्हिजनच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.